श्री स्वामी समर्थ. आज आपण चाललो आहोत महादेवाच्या मंदिरात. आजपासून आपल्या व्हिडिओची सुरुवात होणार आहे. तर मला आज खूप प्रसन्न वाटते की आम्ही या महादेवाच्या मंदिरात चाललो आहोत. केतूरगावचे किर्तेश्वर या मंदिराचं दर्शन, या महादेवाचे दर्शन घेणार आहोत आम्ही. तर इथे खूप नैसर्गिक निसर्गरम्य वातावरण आहे आणि सगळीकडे हिरवळच हिरवळ आहे. तर थोडासा रस्ता खराब असल्या कारणाने व्हिडिओ एवढा क्लिअर येत न नाही, परंतु खूप छान वाट. इथे खूप स्वच्छ वातावरण आणि मंदिराचा परिसर पण खूप छान आहे. तर मंदिरात च्या समोर मंदिराची महादेवाची कावड ठेवलेली आहे व समोरच्या बाजूला नंदी महाराजांची मूर्ती सुद्धा आहे. नंदी महाराज आहेत. पलीकडच्या साईडला बघा नदी किती छान दिसत आहे. प्र जिकडे तिकडे पाहावे तिकडे पाणीच दिसत आहे. तर चला तर आज आपण आता आतमध्ये जाऊया. मंदिरामध्ये श्रावण सोमवार गर्दी असल्यामुळे भाविकांची खूप गर्दी होत आहे. तर इथे बघा किती छान महादेवाच्या मूर्तीची सजावट केलेली आहे. तर बघा किती छान मूर्तीची सजावट असल्यामुळे खूप प्रसन्न वाटते आतमध्ये गेल्यावरती. लाईट नसल्यामुळे मंदिरामध्ये थोडासा अंधार आहे, पण हे खूप छान वाटत आहे बघून. तर हिंदवी आणि स्वराज आम्ही पण सगळेजण लाईनला उभा राहून दर्शनासाठी थांबलो आहोत. तर बघा हे तर पाहतच राहावं असं राहावं असं वाटतं आहे आणि खूप समाधान वाटते मनाला की किती छान हे वातावरण आहे. मंदिर हे खूप जुनं आहे, त्याच्यामुळं येथील सगळे दगड बांध दगडी बांधकाम आहे. पलीकडच्या साईडला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तर बघा शिवलिंग पण आहे. मंदिरात गर्दी असली असल्या कारणा कारणाने कोणीही फोटो काढून देत नसल्या नव्हते. तर आम्ही हे अशा प्रकारे दर्शन घेतलं. बघा किती छान आहे सगळ्या वातावरण खूप छान आहे इथलचे. आम्हाला तर वारंवार जावेसे वाटते. बघा पलीकडच्या साईडला नदी आहे, किती छान नदी आहे पल जिकडे तिकडे. आणि इथं काही वस्ती म्हणजे काही लोक पण राहत आहेत मंदिराच्या शेजारी. तर हे मंदिर आहे. महादेवाच्या मंदिराला पूर्ण वेढा घालायचा नसतो म्हणून आम्ही पाठीमागच्या साईडला शिखराचं दर्शन घेतलं आणि पुढे आलो. मग इथं नेहमीप्रमाणेच दरवर्षीप्रमाणे आम्ही देणगी देतो, तसंच देणगी दिली.
तेवढीच ती मदत होते. हिंदवी आणि स्वराज उभा राहिले आहेत. खूप ऊन होतं तरी पण खूप छान वाटत होतं आणि प्रसाद पण आम्ही तिथे घेतला. तर बघा, प्रसादाची थोडीशी क्लिप जरा आडवी हे झाली आहे, पण आम्ही प्रसाद पण घेतला. फराळ बनवलं होतं ते घेतलं आणि शाळेची पण मुलं तिथं आले होते, त्याच्यामुळं खूप छान वाटत होतं. कारण सहल म्हणून एक छोटीशी ट्रिप म्हणून पण मुलं तिथं येतात शा श्रावणी सोमवारी, म्हणजे शाळेची मुलं काय. तर आम्ही इथं बघा आता प्रसाद हिंदवीचे पप्पा वाटतायत सगळ्यांना. आता आम्ही इथं खाली बसूनच प्रसाद घेतोय आणि थोड्या वेळानंतरच कीर्तन चालू होणार आहे. पण आम्हाला गडबड असल्या कारणाने आम्ही फक्त प्रसाद घेतला आणि दर्शन घेतलं. तिथं जरा वेळ थांबलो आणि न व नंतर निघालो. तर बघा हे किती छान, मला तर हे पाहतच राहू वाटतंय. आम्ही तिथे थोडेसे फोटोही काढले. तर हे बघा, हे फोटो मी पुढं जो ॲड करते, किती छान फोटो पण आणि मंदिर पण खूप छान आहे. तुम्ही तर या यावेळेस कुठल्या मंदिरात, म्हणजे दुसऱ्या श्रावण सोमवारी कुठल्या मंदिरात गेलता हे मला कमेंट करून सांगा. तर आता आम्ही चाललोय रिटर्न, पण इथून मन ला निघत नाहीये वापस जाण्यासाठी. बघा मग इकडचं वातावरण, पलीकडच्या साईडला नदी आहे. आम्ही लॉन्समधूनच जाय जाये करतो. हर हर महादेव. तर व्हिडिओला इथंच एंड करते. हर हर महादेव.